मला वाटतंय मुलगी शिकली, प्रगती झाली हे आपण नको बोलायला आता.
पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारताने स्वातंत्र्याचे अठ्ठ्याहत्तरावे वर्ष साजरे केले. पण भारताला स्वातंत्र्य मिळून इतके वर्ष होऊनही या भारतात समस्त स्त्री जातीला अजूनही पारतंत्र्यात असल्याची भावना आहे. याचे मुख्य कारण म्हणजे दिवसेंदिवस वाढत जाणारे महिला व मुलींवरील वाढते अत्याचार. भारताने काल स्वातंत्र्य दिन साजरा केला, मात्र इतक्या वर्षांनी आम्ही या भारतात स्वतंत्र नसल्याची भावना व्यक्त केली आहे आणि एक भारतीय म्हणून ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. नुकत्याच कोलकातामध्ये एका ट्रेनी डॉक्टरवर झालेल्या बलात्कार प्रकरणामुळे देशात संतापाचे वातावरण पाहायला मिळत आहे. मराठीसह बॉलिवूडमधील अनेक कलाकारांनी या घटनेनंतर संताप व्यक्त केलाय. आपला राग, आपला आक्रोश, आपली चीड हे कलाकार सोशल मीडिया पोस्टद्वारे व्यक्त करताना दिसत आहेत. सिद्धार्थ चांदेकर, हेमांगी कवी, सई ताम्हणकर, समीर विद्वांस, जिनिलिया देशमुख, नेहा शितोळे, अनघा अतुल, अमित रेखी, हेमंत ढोमे, मंजिरी ओक, रोहित परशुराम यांसारख्या अनेक कलाकारांनी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सॉरी भारत माते, तुला तुझ्याच घरात स्वातंत्र्य नाही, हा स्वातंत्र्य दिन तुझ्यासाठी आनंदी नाही, क्षमा, असं म्हणत सिद्धार्थने एक व्हिडिओ शेअर केला आहे आणि व्हिडिओमधून आपल्या घरातील मुलगी संध्याकाळी सातच्या आत घरात येते की नाही हे बघण्यापेक्षा आपल्या घरातला मुलगा संध्याकाळी सात नंतर कुठे जातो, काय करतो, काय संगत आहे त्याची, कोणाशी बोलतोय, काय विचार आहेत त्याचे, हे बघणं जास्त गरजेचं आहे असं मत व्यक्त केलंय. हेमांगी कवीने आता तर ती रोजच्याच कामाच्या ठिकाणी होती, कुठल्याही पब नाईट शो मध्ये नव्हती, कोणताही मित्र यार प्रियकराबरोबर नव्हती, ट्रेनी डॉक्टर असल्यामुळे मेकअपही केला नसावा किंवा तोकडे कपडेही नसावेत, तरीही ती सुरक्षित नव्हती असं म्हणत या घटनेवर संताप व्यक्त केलाय. तर अप्पी आमची कलेक्टर फेम रोहित परशुरामनेही त्याच्या सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत म्हटलंय, एका मुलीचा बाप म्हणून या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा द्याव्याशा नाही वाटल्या. फक्त पुरुष स्वतंत्र असलेल्या देशात राहतोय आपण. ज्या दिवशी स्त्रिया स्वतंत्र होतील त्या दिवशी एकमेकांना शुभेच्छा देऊ. सई ताम्हणकरने याबद्दल संतापजनक पोस्ट शेअर करत म्हटलंय, या स्वातंत्र्य दिनी एक नवीन नियम करा ना, बलात्काराची शिक्षा फाशी, महिलांना महिला होण्यापासून स्वातंत्र्य द्या असं म्हटलंय. दरम्यान पश्चिम बंगालमध्ये नऊ ऑगस्ट रोजी एका डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याने संपूर्ण देश हादरला आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून न्यायाची मागणी होत आहे. कोलकात्यातही निदर्शने होत आहेत. या घटनेबाबत आवाज उठवला आहे.
मला वाटतंय मुलगी शिकली, प्रगती झाली हे आपण नको बोलायला आता. मुलगी शिकतीये, तिला शिकू दिलं जात नाहीये, ती प्रगती करण्याची धडपड करतीये, तिची प्रगती होऊ दिली जात नाहीये. आपल्या घरातली मुलगी संध्याकाळी सातच्या आत घरात परत येते का नाही हे बघण्यापेक्षा आपल्या घरातला मुलगा संध्याकाळी सात नंतर कुठे जातो, काय करतो, काय संगत आहे त्याची, कुणाशी बोलतोय, काय विचार आहेत त्याचे, हे बघणं जास्त गरजेचं आहे. खरंच या देशातला मुलगा शिकला, तो सुसंस्कृत झाला, स्त्रियांचा आदर करायला शिकला तर या देशाची प्रगती झाली.
या देशातल्या मुलाचे विचार बदलले आणि त्याच्या अक्षम्य चुकांना पाठीशी घालणाऱ्या त्याच्या आईवडिलांचे, त्याच्या मित्रांचे, नातेवाईकांचे विचार बदलले तरच ती भारत माता स्वतंत्र झाली असं आपण अभिमानाने म्हणू शकतो. नाहीतर स्वातंत्र्यानंतर अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा ती दहशतीतच जगते.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.